लाईव्हमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर आपला लाईव्ह आहे. सो प्लीज सगळ्यांनी फास्टमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. आज आपण हेअर केअर रिलेटेड जे प्रोडक्ट आहेत ते बघून घेणार आहोत, जे हर्बल आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, कुठल्याही प्रकारचं साईड इफेक्ट नसणार आहे. असलं आज आपण हेअर केअरचे प्रोडक्ट बघणार आहोत. फास्टमध्ये सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचं आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत नेहमीप्रमाणे आपला हा लाईव्ह शेअर करायचा आहे. स्टार्ट टू एंडपर्यंत आपला हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेन्शन करायचं. कोण कुठून लाईव्ह बघत आहात ते देखील मेन्शन करायचं आहे. चला आपण फास्टमध्ये लाईव्ह चालू करूया. पटकन सगळ्यांनी व्हिडिओला शेअरिंग करून घ्यायची आहे. कोणाकोणाला जास्त प्रमाणात हेअरफॉलचा, डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे, वेळेचा आधी हेअर व्हाईट होत आहे, असल्या ज्यांच्या ज्यांच्या प्रॉब्लेम आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करायचं आहे. आज आपण herbal product बघणार आहोत ज्याचा काही काहीही साईड इफेक्ट नसणार आहे. आपले कुठलेही प्रोडक्ट असू द्या, हेअर केअर किंवा स्किन केअरचे कुठलेही प्रोडक्ट तुम्ही परचेस केले तर त्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नसतो. हंड्रेड अँड वन पर्सेंट आपल्या प्रोडक्टची गॅरंटी असते, तर तुम्ही बिनधास्त परचेस करू शकतात. ठीक आहे. तर कोणाकोणाला हेअरफॉलचा प्रॉब्लेम आहे त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की कमेंट करायची आहे. आणि केसांची वाढ होत नाही, ज्यांच्या केसामध्ये भरपूर प्रमाणात डॅन्ड्रफ आहे आणि वेळेचा आधी खूप हेअर व्हाईट होत आहे, म्हणजे कसं आहे पंधरा ते अठरा वर्षाचे मुला मुलींचे जर हेअर व्हाईट होत असेल तर ते नॅचरल नाही आहे, तर त्याला वेळेच्या आधी जर तुम्ही ट्रीटमेंट करून घेतली तर खूप बरं असतं. वेळ म्हणजे थर्टी प्लस किंवा फोर्टी प्लसच्या लेडीज जेव्हा हेअर व्हाईट होतात किंवा जेंट्सचे हेअर व्हाईट होतात तर नॉर्मल आहे, झाले तर काही प्रॉब्लेम होत नाही. पण ज्यांचे कमी वयामध्ये जर हेअर व्हाईट होत असेल तर ते नॅचरल नाही आहे, तर त्यासाठी परमनंट इलाज आपल्या या प्रोडक्टने होऊन जातो. ज्यांना हेअरफॉल आहे, ज्यांना डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना स्कॅल्पचं इन्फेक्शन आहे, तर त्यासाठी आपले हर्बल हेअर केअरचे प्रोडक्ट आहे जे मी तुम्हाला आजचा लाईव्हमध्ये शो करणार आहे. सगळ्यांनी आपला लाईव्ह स्टार्ट टू एंडपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ कुठंही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आज खास तुमच्यासाठी लाईव्ह मी आलेली आहे. खूप दिवसानंतर मी आज लाईव्ह येते आहे. सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे आणि हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे. चला तर मग बाकीची मैत्रिणी जॉईन होतात तोपर्यंत आपण लाईव्ह स्टार्ट करूया. रेकॉर्डिंग लाईव्ह जर तुम्ही मला बघत असाल तर आवर्जून आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुमचा फोनचा स्क्रीनला जर तुम्ही डबल टॅप केलं तर आपला व्हिडिओ लाईक होतो. तर आवर्जून सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण स्टार्ट करूया. हे बघा, हे जे तुम्ही या बॉटलमध्ये जे बघत आहात ते हर्बल जडीबुटी आहे, जे हेअरसाठी आहे, अगदी नॅचरल आहे. यामध्ये जी जडीबुटी आहे अगदी नॅचरल पद्धतीने बनवलेली ही जडीबुटी आहे. तुमच्याकडे जेव्हा ही बॉटल येणार त्यावेळेला तुम्ही स्मेल घेऊ शकता. अगदी ओरिजिनल जडीबुटीचा वास यामध्ये असतो. तर ज्यांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम आहे, खूप प्रमाणात त्यांचे हेअरफॉल होतात, डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे आणि हेअरफॉल खूप प्रमाणात होतो किंवा ज्यांच्या केसांची वाढ होत नसेल त्यांच्यासाठी हे प्रोडक्ट अगदी रामबाण इलाज आहे. खूप सुंदर आणि खूप मस्त प्रोडक्ट आहे. खूप तरी सेलिंग आपली या प्रोडक्टची होत असते. महिन्याभरात हंड्रेड बॉटल तरी आपले सेलिंग होत असतात. तर ज्यांना हवं असेल त्यांनी आवर्जून मला व्हॉट्सॲप करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. बाकीची माहिती जर तुम्हाला समजली नसेल या व्हिडिओमधनं तर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता आणि व्हॉट्सॲपमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता. अगदी गॅरंटीचे इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे. तुम्ही बिनधास्त स्किनसाठी असू द्या किंवा हेअरसाठी असू द्या, तुम्ही वापरात घेऊ शकता. हे जे जडीबुटी प्रोडक्ट आहे हे तुम्ही घरात सगळेच मेंबर यूज करू शकता. मेल फिमेल सगळ्यांसाठी हे आपले प्रोडक्ट असतं. म्हणजे लहानांपासून तर वृद्धांपर्यंत हे आपले जडीबुटीचे जे हेअर ऑइल तुम्ही रेडी करणार आहात ते घरामध्ये तुम्ही सगळे यूज करू शकतात. असं नाही की ज्यांना डॅन्ड्रफ आहे, ज्यांना हेअरफॉल आहे तेच व्यक्ती यूज करू शकतात असं नाही. भविष्यात ज्यांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम असू द्या किंवा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम, वेळेत हेअर व्हाईट होणं हा प्रॉब्लेम वेळेच्या आधी थांबवायचा असेल तर हे आपलं प्रोडक्ट आवर्जून सगळ्यांनी परचेस करायचं आहे. ठीक आहे. हे आपले हर्ब्स असतात, जे ड्राय हर्ब्स असतात. तुम्हाला ही पूर्ण हाफ लिटरची बॉटल पूर्ण फिलअप केलेली असते. त्यामध्ये सगळ्या जडीबुटी मिक्स असतात. आवळा, रिठा, शिकाकाई, मेथी, सगळे प्रकारचे इन्ग्रेडियंट्स यामध्ये असतात. तर तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे. यामध्ये तुम्हाला आपले जे खोबरेल ऑइल असतं, जे कोकोनट ऑइल आहे ते तुम्हाला फिलअप यामध्ये करायचे आहे. जवळजवळ इथपर्यंत तुम्हाला भरायची आहे बॉटल. चारशे एम एलपर्यंत तुमचं ऑइल या एकाच वन टाईमला तुमचं रेडी होतं.
घरामध्ये तुम्ही सगळे यूज करा. वारंवार मी सांगते आहे की घरामध्ये तुम्ही सगळे यूज करा, काही प्रॉब्लेम नाही. इवन दोन वर्षाचा मुलांचा हेअरवर सुद्धा तुम्ही टाकलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. असलं हे आपलं जडीबुटीचं प्रोडक्ट आहे जे ड्रायमध्ये आहे आता सध्या. यामध्ये तुम्ही कोकोनट ऑइल थोडंसं गरम करायचं आहे आणि त्यानंतर बॉटलमध्ये फिलअप करून घ्यायचं आहे. कॅप अशी ओपन करा आणि त्यामध्ये इथपर्यंत तुम्ही फिलअप ऑइल करून घ्यायचं आहे. दुसरं कुठलंही ऑइल करायचं नाही आहे, कोकोनट ऑइलच भरायचं आहे. याआधी आम्ही रेडी करून पाठवत होतो सगळे ऑइल करून, पण आता तुम्ही स्वतः रेडी केलं तर कसं तुमचा स्वतःचा पण विश्वास बसतो की याच्यामध्ये कुठलं ऑइल टाकलेलं आहे. त्यासाठी आम्ही डायरेक्टलीच ही बॉटल सगळ्यांना प्रोव्हाइड करतो आणि ते आपले घरी यामध्ये ऑइल भरून ते यूज करत असतात. कस्टमरांचे खूप सारे रिव्ह्यू आहे, ज्यांनी खूप सारे रिव्ह्यू आपल्या या हेअर केअर प्रोडक्टसाठी दिलेले आहे. पूर्ण किटसुद्धा आपल्याकडे असते, ज्यामध्ये शॅम्पू आणि प्रोटीन पावडर देखील असतं. हेअरसाठी हे प्रोटीन पावडर असतं. जर तुम्हाला पूर्ण किट जर हवी असेल तर पूर्ण किट देखील मिळून जाईल आणि जर तुम्हाला हे फक्त हर्ब म्हणजे हर्ब्स पाहिजे असेल जे डा ड्रायमध्ये आहे तर ते देखील तुम्ही घेऊ शकतात. प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, जसं जसं तुम्हाला आवडलं तसं तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता. ठीक आहे. तर याच्यामध्ये पाचशे चारशे एम एल ही पाचशे एम एलची बॉटल आहे. चारशे एम एल तुम्ही ऑइल थोडंसं कोमट गरम करायचं आहे आणि यामध्ये फिल करून द्यायचं आहे. दोन दिवस तसंच ठेवा. जर तुमच्याकडे बाल्कनी वगैरेमध्ये जर ऊन येत असेल तर उन्हामध्ये दोन दिवस बॉटल ठेवली तर खूपच बरं असतं. उन्हामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. जर उन्हामध्ये ठेवता आलं तर एकच नंबर, आणि जर पॉसिबल नसेल तर तुम्ही कोमट गरम करून घरात जरी ठेवलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नसतो. दोन दिवसानंतर तुम्ही वापरात घ्यायचा आहे. आणि ज्या वेळेला तुम्हाला हेअर वॉश करायचे आहे त्यावेळेला तुमचे हेअर हे क्लीन असले पाहिजे, कारण की खूप आठ दिवसांनी जे जे व्यक्ती आठ दिवसांनी जर हेअर वॉश करत असेल तर त्यांनी आधी स्वच्छ हेअर वॉश करून घ्यायचं आहे आणि नंतरच हे ऑइल ॲप्लाय करायचं आहे. तुमच्या डस्टी ऑइलमध्ये पोल्युशनमधले जे स्किन इन्फेक्शन असतं, जे आठ दिवसात तुम्ही जर हेअर वॉश करत नसाल तर त्यावेळेला आधी तुमचे हेअर व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच हे हेअर ऑइल आपले ॲप्लाय करायचे आहे. जेवढं तुम्हाला ऑइल लागणार आहे यामधनं तेल पूर्ण काढायचं नाही आहे. जेवढं तुम्हाला ऑइल लागणार तेवढं तुम्ही छोट्याशा बाउलमध्ये छोट्याशा वाटीमध्ये घ्या. तुमच्या हेअरच्या लेंथनुसार तुम्ही अंदाजाने तेवढं ऑइल बाहेर काढायचं आहे. आणि जर पॉसिबल झा आलं तर त्यावेळेला थोडंसं कोमट वॉर्म गरम करून घ्या.
हॉट वॉटर करा, त्याच्यामध्ये ती ही वाटी ठेवायची आहे आणि नंतरने तुम्ही पूर्ण कॉटनच्या साह्याने पूर्ण स्कॅल्पला लावून घ्यायचं आहे. पूर्ण खालच्या लेंथपर्यंत पूर्ण ऑइल हे अप्लाय करून घ्यायचं आहे. ओव्हरनाईट जर ठेवता आलं तर अतिउत्तम. ज्यांना पॉसिबल नाही त्यांनी एक चार पाच तास तरी हे ऑइल तुमच्या हेअरवर ठेवायचं आहे आणि त्यानंतरने तुम्ही हेअर हे वॉश करू शकता. ठीक आहे. व्यवस्थिशीर हेअर वॉश केल्यानंतर आणि आठवड्यामध्ये तुम्ही हे हेअर ऑइल दोन वेळा वापरलं तर खूप बरं होणार. ज्यांना पॉसिबल असलं तर ते तीन वेळासुद्धा आठवड्यातनं यूज करू शकतात. आणि जे जेंट्स लोकं आहेत तर ते डेलीज वापरतात, डेलीज तेल ॲप्लाय करत असतात, तर ते त्यांनी डेली जरी यूज केलं तरी चालतं. पण महिलांसाठी ते डेली रोजच्या याच्यामध्ये ऑइल ॲप्लाय करत नाही, पण ज्या वेळेला हेअर वॉश करतात त्यावेळेलाच ॲप्लाय करतात. पण तुमचे हेअर वॉश करून जर खूप टाईम झालेला असेल तर मेहरबानी करून आधी हेअर वॉश करून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही हे खूप इफेक्टिव्ह ऑइल आहे. एक पंधरा दिवसामध्ये तुमचा दोन ते तीन वापरामध्ये तुमचा हेअरफॉल हा थांबतो. डॅन्ड्रफसुद्धा अगदी दोन वापरामध्येच तुमचा डॅन्ड्रफसुद्धा निघून जातो. कारण की आपल्या बॉडीचे जे हार्मोनल्स चेंजेस असतात त्यानुसार पूर्ण बॉडीचं स्ट्रक्चर हे बदलून जात असतं. प्रत्येकाच्या बॉडीचं स्किन टेक्स्चर किंवा बॉडीतली जे असतं ते सगळ्यांचं वेगवेगळं असतं, तर त्यानुसार फरक पडत असतो. पण फरक मात्र हा हंड्रेड अँड वन पर्सेंट असतो. तर अगदी विश्वासाने तुम्ही हे आपले प्रोडक्ट परचेस करू शकतात. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं साईड इफेक्ट नाही आहे. सी ओ डी आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. ऑल इंडिया आपले ऑनलाईन सर्व्हिस असते. तर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर ही बॉटल तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. आणि त्यातले त्यात जर हे बॉटलमधलं तुमचं ऑइल जर संपलं तर सेम प्रोसेस करायची आहे. परत छोट थोडं गरम करायचं आहे आणि पूर्ण बॉटल भरायची आहे. तर तुम्ही तीन तीन ते चार वेळा या एकच बॉटलमध्ये तुम्ही ऑइल फिलअप करून वापरू शकतात. असं नाही की तुम्ही एकदा यूज झालं आणि बॉटल फेकून द्यायची, तसं नाही आहे. जडीबुटी जेवढी जुनी होत जाते तसा तसा त्याचा अर्क हा आपल्या ऑइलमध्ये उतरत जातो. फक्त दोन दिवस तुम्ही वेट करायचा आहे, दोन दिवस तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ऑइल वापरात घ्यायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांना समजलं. तुम्ही भरू बघू शकता पूर्ण बॉटल ही हर्बने भरलेली आहे. हे ड्राय आहे पूर्ण. वर्षभरामध्ये फक्त एकचदा ही बॉटल रेडी करता येते. ज्या वेळेला पावसाळ्याचा सीझन असतो त्यामध्ये खूप प्रमाणात ही जडीबुटी फुललेली असते, तर त्यावेळेलाच त्यांना एकाच वेळेला ड्राय करून ठेवतात आणि त्यानंतर ते एकच टायमाला घेऊन फिलअप करून घेत असतात. तर अगदी ही हर्बल नॅचरल आहे, यामध्ये काही कुडा कचरा नाही आहे. असे भरपूर बॉटल विकणारे आहे ज्यामध्ये फक्त कचराच भरलेला असतो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नॅचरल जडीबुटी भरलेली नसते. तर परचेस करण्याच्या वेळेला दहा वेळा विचारून मग नंतर घ्यायचं आहे. आपले प्रोडक्ट हे अगदी जेन्युन आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला साईड इफेक्ट किंवा फेक प्रोडक्ट तुम्हाला मिळणार नाही. बघू शकता, जवळ मी तुम्हाला शो करते आहे, पूर्ण जडीबुटी यामध्ये मिक्स केलेली आहे. तर ज्यांना हवं असेल, आता बघितलं तर नाईंटी नाईन पर्सेंट मेल असो, वुमेन अस वुमन असो, गर्ल असो किंवा बॉईज असो, सगळ्यांना hair fall, dandruff, वेळेच्या आधी केस पांढरे होणे किंवा हेअर ग्रोथ होत नाही, असे भरपूर लेडीज आणि मुलं मुली आहे की ज्यांना हा प्रॉब्लेम आहे. तर एकदा नक्की आपलं हे प्रोडक्ट ट्राय करायचं आहे आणि तुम्हाला याचे फीडबॅक जर हवे असेल तर आपला हर्बल ब्युटी प्रोडक्ट या नावाने फेसबुकवर आपले पेज आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. भरपूरसे कस्टमर आपल्या प्रोडक्टला रिव्ह्यू देत असतात आणि त्यामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट आहे आपल्याकडे ते देखील तुम्हाला त्या पेजवर बघायला मिळणार आहे. तर आवर्जून हर्बल ब्युटी प्रोडक्ट या नावाने आपले फेसबुकवर पेज आहे, त्यावर आवर्जून सगळ्यांनी चेकआउट करायचं आहे, ज्यामध्ये माझा प्रोफाईल आहे, जेणेकरून तुम्हाला शोधायला देखील इझी पडणार आहे. तर नक्की जाऊन सगळ्यांनी शोधायचं आहे आणि आपले प्रोडक्ट काय आहे ते नक्की तुम्ही बघायचे आहे. चला तर मग आज पुरतं एवढंच. आज आपण हेअर केअरसाठी आज हे प्रोडक्ट तुम्हाला शो केलं आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करायचा आहे. आणि आज पुरतं एवढंच. वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओला जॉईन झाला त्या त्या त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. पुढचा लाईव्हला भेटूया नवीन प्रोडक्टसह. ठीक आहे, तोपर्यंत टाटा, बाय बाय.